स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण होऊनही वाढोणा रामनाथ ते कारंजा लाड बस सेवा सुरू करण्यात आलेली नाही. प्रशासनाची या बाबतीत उदासीनता दिसून येते. वाढोणा परिसरात लोहगाव, येवर्डी, कारली, तारखेडा, निंबा, लोणी खरडगाव, तिघरा आदी गावातील शेतकरी व शेतमजूर रोजीरोटीच्या शोधात कारंजा लाड येथे जात असतात. हे ठिकाण 20 किलोमीटर अंतरावर असूनही बस सेवा नसल्यामुळे प्रवाशांना खासगी वाहनांवर अवलंबून राहावे लागते. कारंजा लाड ही वाशिम जिल्ह्यातील महत्त्वाची बाजारपेठ असून अमरावती जिल्ह्यातील वाढोणा रामनाथ गावातून तेथे पोहोचण्यासाठी कोणत्याही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था नाही. त्यामुळे रोज शेकडो प्रवासी जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी अनेक वेळा कारंजा आगारा तसेच बडनेरा आगाराकडे बससेवेची मागणी केली, मात्र अद्याप काहीही परिणाम दिसून आलेले नाही. 7000 लोकसंख्या असलेल्या या गावातील प्रवाशांच्या तोडक्या व्यवस्थेमुळे नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागत आहे. मोठ्या प्रमाणात प्रवाशांची वाहतूक असूनही कारंजा व अमरावती जिल्ह्यातील बडनेरा आगारा या मार्गावर बससेवा का दिली जात नाही, असा प्रश्न आता प्रवाशांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे आता बससेवा सुरू होण्यासाठी अजून किती काळ वाट पाहावी लागणार याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागलेले आहे. वाढोणा रामनाथ परिसरातील अनेक शेतकरी आपला शेतमाल विक्रीसाठी कारंजा लाड येथे नेत असतात. मात्र वाहतुकीच्या सोयी नसल्यामुळे त्यांना रात्री उशिरा किंवा तासनतास खासगी वाहनांची वाट पाहावी लागते. प्रवाशांसाठी आवश्यक मूलभूत सुविधा देखील अपुऱ्या आहेत. स्थानिक प्रशासनाने स्वच्छतागृह उभारले असले तरी ते वापरण्यायोग्य नाही. त्यात मोठ्या प्रमाणात कचरा साठलेला असून लाखो रुपये खर्च करूनही सुविधा रिकामी झाली आहे. बस स्टॉपवर बस शेडही नाही आणि तिथेही मोठ्या प्रमाणात कचरा साठलेला आहे. या परिसरात बस सेवा करण्याबाबत संबंधित आगारा प्रशासनाने गांभीर्याने विचार करणे आवश्यक आहे. मोठ्या संख्येने प्रवासी असलेल्या बस सेवा सुरू झाली तर नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. प्रशासनाने याबाबत तातडीने पावले उचलली अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. या संदर्भात कारंजा आगारा व्यवस्थापक रवी मोरे यांच्याशी संपर्क साधला असला तरी त्यांनी सांगितले की प्रस्ताव आले आहेत, एक वर्षापूर्वी विभागीय कार्यालय यांना पाठवले आहेत. तसेच बसची संख्या कमी आहे आणि संख्या वाढल्यानंतर कारंजा वाढोणा बसेस सुरू करण्यात येणार आहे.